नमस्कार, Aai ch Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्याला दुधी भोपळ्याची कथली कशी करायची, महालक्ष्मीमध्ये आपण करतो तशा प्रकारची कथली कशी करायची ते दाखवणार आहे. हा त्याच्यासाठी मी दुधी भोपळा घेतलेला आहे. याच्यामध्ये दोन प्रकार येतात, एक गोल गळ्याचा येतो आणि एक लांब लांब येतो. आपण दोन्ही भाज्या अशा पद्धतीने करू शकता. त्याच्यासाठी मी हा भोपळा घेतलेला आहे, एक छोटासा 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या जास्त नको, कारण खूप जास्त तिखट कढी आपण करणार नाही आहे. जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा, लसूण पाकळ्या, बेसन पीठ घेतलेलं आहे 2 चमचे आणि 1 पाव दही घेतलेलं आहे. मी दही किंचित आपल्याला आंबट हवं आहे, जास्त आंबटही नको आणि जास्त गोडही नको, मीडियम असं दही घ्यायचं आहे आपल्याला. आणि दही आणि बेसन पीठ हे मी आता मिक्सरच्या भांड्यात एकत्र मिक्स करून घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यात मी दही आणि बेसन फेटून घेतलेलं आहे. आता मी हा दुधी भोपळा बारीक चिरून घेणार आहे. याची जी दांडी आहे ही वरची, ही थोडीशी आपल्याला कापून काढायची आहे आणि हा जो खालचा गोल भाग आहे हा सुद्धा कापून फेकायचा आहे. बाकी सर्व भोपळा आपल्याला घ्यायचा आहे हा. आणि हिरव्या मिरच्या आणि जिरं लसूण याचा मी ठेचा करून घेणार आहे, थोडासा जाडसर करायचा आहे. आता मी भोपळा चिरायच्या आधी छान स्वच्छ धुवून घेतला होता आणि अशा पद्धतीने हा बारीक चिरून घेतलेला आहे मी या तुकड्यांमध्ये असं. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ. 1 चमचाभर तेल घालायचं आहे, खूप जास्त नाही आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालणार आहे आणि याच्यामध्ये आपण हा भोपळा घालून घेऊ. आणि कमी गॅसवर आपल्याला हा छान शिजू द्यायचा आहे, छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजून द्यायचा आहे आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. आता मी कमी गॅसवर याला झाकण ठेवून शिजून घेते. थोडंसं मीठ घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी आपण कढीत घालणार आहोत नंतर. मी थोडंसं घालून घेते. आता एकदा हलवून छान याच्यावर झाकण ठेवून शिजून घेते मी आणि मध्ये मध्ये कालवत राहायचं आहे आपल्याला हळूहळू. आता तो भोपळा छान एका साईडला शिजत आहे आणि एका साईडला आपण कढीसुद्धा टाकून घेऊ. आता कढीसाठी मी गंजामध्ये तेल घातलेलं आहे आणि गॅससुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडी मोहरी घालून घेणार आहे. मोहरी छान तडतडायला हवी. आता मोहरी छान तडतडलेली आहे. याच्यामध्ये मी जो हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचा ठेचा केलेला होता तो घालून घेणार आहे. बरेच जण फोडणी कढीला नंतरसुद्धा घालतात, पण मी थोडी नंतरसुद्धा घालणार आहे. फक्त जिरं आणि मोहरी आणि एक लाल मिरची घालणार आहे, त्याची फोडणी नंतर करणार आहे. थोडीशी मी मेथी घेतलेली आहे, ही हिरवी मेथी ती चिरून घेतलेली आहे. आपण मेथीऐवजी मेथीदाणेसुद्धा फोडणीला घालू शकता. आणि थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. हे छान होऊ देणार आहे मी.
याच्यामध्ये थोडा हिंगसुद्धा घालू शकता आपण कढीमध्ये आपल्याला हवं असल्यास. मी आता याच्यामध्ये जे दही आणि बेसन पीठ मिक्स केलेलं होतं ते घालून घेणार आहे. आणि पाणीसुद्धा याच्यामध्ये घालून घेणार आहे मी. तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. थोडीशी हळद घालणार आहे मी कलरसाठी. परत थोडंसं पाणी घालून घेणार आहे मी. आता या कढीला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि एका साईडला आपली भाजीसुद्धा शिजत आहे, त्याला मी मध्ये मध्ये हलवलेलं आहे. आता आपली भाजी शिजली का ते बघून घेऊ आपण. भोपळा छान शिजलेला आहे आणि आता मी गॅस बंद करून घेणार आहे. आपण बघू शकता छान मऊ झालेला आहे हा. अशा पद्धतीने व्हायला हवा हा. आणि आपण कढीला उकळी आली का ते बघू. आता कढीला सुद्धा उकळी आलेली आहे माझ्या, आपण बघू शकता. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आधी मी भोपळ्यामध्ये थोडंसं घातलेलं होतं, थोडं कमीच घालणार आहे. चवीनुसार थोडीशी साखर घालून घेणार आहे मी, अर्धा चमचा. आणि हिरवी कोथिंबीर छान. आणि हा जो भोपळा आपण शिजवलेला आहे हा भोपळा आता याच्यामध्ये आपण घालून घेऊ आणि छान याला 5 ते 7 मिनटं असंच शिजू द्यायचं आहे. कथली आपली थोडी घट्टच असते म्हणून छान आपली कथली झालेली आहे घट्ट. आता भाजी छान शिजेपर्यंत मी एका साईडला थोडी फोडणी करून घेते. परत गॅस तेल छान गरम व्हायला हवं आपलं. आणि हे तेल छान तापल्यानंतर 10-12 मोहरीचे दाणे टाकून घेते मी याच्यामध्ये. थोडं जिरं, जिरं छान लाल व्हायला हवं. आणि ही एक हिरवी मिरची, लाल मिरची घेतलेली आहे मी, ती छान अशी मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये. आणि ही फोडणी आपण कढीमध्ये घालणार आहोत. आणि आता गॅस बंद करून आपली कढी शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि सर्व करणार आहे कढी.
छान प्रकारे अशी दुधी भोपळ्याची कथली तयार झालेली आहे माझी. आपण बघू शकता खूप छान कलर आलेला आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी तयार केलेली आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.